ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या सेंचुरी रेयॉन कंपनी प्रशासन आणि रेयॉन वर्कर युनिवर्कर्स युनियनमध्ये झालेल्या करारानुसार कामगारांच्या पगारात महिन्याला चार हजार चारशे पंचावन्न रुपयांची भरघोस वाढ करण्यात आली आहे. या करारात युनियनचे सल्लागार खासदार कपिल पाटील आणि अध्यक्ष रवींद्र कोणकर यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. उल्हासनगरच्या शहाड गावाजवळ सेंचुरी रेयॉन ही कंपनी आहे. या कंपनीत चार हजारपेक्षा अधिक कामगार कार्यरत आहेत. उल्हासनगर आणि कल्याण या दोन शहरांचं अर्थकारण हे कंपनीच्या विकासावर अवलंबून आहे. दोन हजार बावीस मध्ये सेंचुरी कंपनीच्या युनियनचे तब्बल तेरा वर्षानंतर सत्तांतरण होऊन राजाराम साळवी यांच्या युनियनचा दारुण पराभव होत रेयॉन वर्कर्स युनियन निवडून आली. या युनियनचे अध्यक्ष रवींद्र कोणकर हे झाले. त्यांच्या युनियनच्या सल्लागारपदी भिवंडी लोकसभेचे खासदार कपिल पाटील यांची नेमणूक करण्यात आली. मागील वर्षी झालेल्या करारात तीन हजार पाचशे पंचावन्न रुपयांची पगारवाढ करण्यात आली होती. यंदाही वाढ भरघोस करण्यात यावी अशी मागणी कामगारांनी उचलून धरली होती. बुधवारी दुपारी कल्याणच्या स्प्रिंग्ज टाइम हॉलमध्ये रेयॉन वर्कर्स युनियन आणि कंपनी प्रशासन यांच्यात बैठक पार पडली. या बैठकीत युनियनचे प्रमुख सल्लागार कपिल मोरेश्वर पाटील, युनियनचे अध्यक्ष रवींद्र कोणकर, उपाध्यक्ष कृष्णा पाटील, महामंत्री रमेश यादव, प्रमोद काळे, राजेश सिंग आदी कमिटी पदाधिकारी उपस्थित होते. कंपनी व्यवस्थापनाकडून दिग्विजय पांडे, योगेश शहा, श्रीकांत गोरे, अनिल सेहल, प्रकाश देसाई, मिलिंद भांडारकर आणि फायनान्स हेड योगेश शहा आदी पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते. जवळपास तीन ते चार तासांच्या चर्चेनंतर मागील वर्षी दिलेल्या तीन हजार पाचशे पंचावन्न रुपयांच्या पगारवाढीत नऊशे रुपयांची भर मान्य करत चार हजार चारशे पंचावन्न रुपयांची भरघोस वाढ मंजूर करण्यात आली. या कराराचा कालावधी मार्च दोन हजार सतरा पर्यंत असणार असल्याची माहिती कंपनीचे जनसंपर्क अधिकारी मेहुल लालका यांनी दिली आहे.
कामगार युनियन्सच्या माध्यमातून आज तुम्ही एक करार केला, एकूण काय आहे?
सेंचुरी रेयॉन कंपनीच्या बरोबर कामगारांचा आज करार झालेला आहे आणि आतापर्यंत कंपनीच्या इतिहासामध्ये नऊशे रुपयाची वाढ, हे एकूण वाढ चार हजार चारशे पंचावन्न रुपयाची आणि ह्यापूर्वी ज्याची मागची जी अमाऊंट असायची त्याच्यामध्ये नऊशे रुपयाची वाढ ही पहिल्यांदाच झालेली आहे आणि एकूण कामगारांना चार हजार चारशे पंचावन्न रुपये लाभ होणार आहे. ऐतिहासिक करार पहिल्यांदा सेंचुरी रेयॉन कंपनीच्या सोबत झालेला आहे कामगारांचा. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की विदाउट कंडिशन काही कंडिशन न घालता हा ॲग्रीमेंट झालेला आहे. इतर या जेव्हा जेव्हा ॲग्रीमेंट झाले तेव्हा कामगारांच्यावर कामाचा बोजा जास्त टाकला गेला किंवा अजून काही कंडिशन घातल्या गेल्या, पण ह्या ॲग्रीमेंटमध्ये एकही कंडिशन न घालता हे ॲग्रीमेंट कामगारांच्या हिताचं झालेलं आहे. मी कंपनीच्या मॅनेजमेंटला धन्यवाद देतो, आमच्या सर्व युनियनच्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. युनियनच्या सहकार्यांनी कामगारांच्या पदरामध्ये जास्तीत जास्त रक्कम कशी पडेल याच्यासाठी सतत पाठपुरावा केला आणि त्यांची बाजू कायमची मॅनेजमेंटकडे धरून जास्तीत जास्त अमाऊंट कशी मिळेल याच्यासाठी मी प्रयत्न केला.
बरं, कामगारांच्या
कामगारांच्या समस्यांच्या बाबतीत मी मॅनेजमेंटला या ठिकाणी सूचना केलेली आहे की जे सगळे आमच्या युनियनचे लीडर आहेत, या युनियनच्या लीडर लोकांशी चर्चा करून कामगारांच्या समस्या, त्या छोट्या छोट्या समस्या त्याचं निराकरण तात्काळ स्वरूपात करण्याचं काम मॅनेजमेंटने करावं अशा प्रकारच्या सूचना आजच त्यांना मी दिलेल्या आहेत.
सांगाल, आज एक ऐतिहासिक निर्णय घेतला गेला कामगारांच्या बाजूने, काय सांगाल?
मिल्या फोटो काढ ना.
आज हमारे प्रमुख सलाहकार कपिल पाटिल साहब के नेतृत्व में सेंचुरियन वर्कर्स यूनियन ने जो ऐतिहासिक करार किया सेंचुरियन के लिए, पाँच हजार चार हजार चार सौ पचपन रुपये का, उसमें इतिहास गढ़ा उन्होंने और बिना कोई कंडीशन से आ, करके हमारी टीम ने ये करार किया है. पाटिल साहब ने हमारे धनी तक से बात करके ये करार करवाया है, इसके लिए हम उनका आभार करते हैं. और हमारा करार तीन साल तीन महीने के लिए हुआ है और कोई भी काम नहीं बढ़ा है, कोई भी कंडीशन नहीं है, सिर्फ अमाउंट का ठहरा हुआ और वो हम सबको सहर्ष मंजूर है.
बजरंग बली की.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.